आज संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस स्थापना दिवस उत्साहाने साजरा होत आहे. दोन जानेवारी ते आठ जानेवारी या आठवड्यात पोलीस स्थापना दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जनजागृती रॅली, शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस दलाविषयीची माहिती तसेच पोलिसांकडून विविध सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडल्या जातात. आज शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस दलाची माहिती सांगून विविध वापरण्यात येणाऱ्या हत्यारांची व बंदुकींची माहिती देण्यात आली. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना पोलीस दलाविषयी माहिती असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना पोलीस होण्यासाठी प्रेरणा मिळेल, असे प्रतिपादन पोलीस मुख्यालयातील राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी यांनी केले आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त पोलीस मुख्यालय येथे विविध शाळेतील मुलांसमवेत मेहरे इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पोलीस दलाची माहिती जाणून घेतली. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस मुख्यालयातील राखीव पोलीस निरीक्षक उमेश परदेशी, मेहरे मेहेर इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या प्राध्यापिका अनुरिता झगडे आदींसह विविध शाळांचे विद्यार्थी उपस्थित होते. अनुरिता झगडे म्हणाल्या की, विद्यार्थ्यांना पोलीस दलाविषयीची माहिती मिळाली, तसेच आपणही पोलीस बनावे यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आहे. या उपक्रमासाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालाणी व हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचे अनमोल सहकार्य लाभले आहे.
नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनानिमित्त आज अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय प्रशांत खैरे सर, त्याचबरोबर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश परदेशी सर यांचेमार्फत तसेच सर्व पोलीस दलामार्फत आज पोलीस मुख्यालय येथे विविध म्हणजे बंदूक, शस्त्र यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूलचे इयत्ता चौथी ते दहावीचे तीनशे विद्यार्थी सहभागी झाले होते आणि सर्व विद्यार्थ्यांना पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत वे वेगवेगळ्या ज्या बंदुकी किंवा त्या रायफल्स किंवा जे जे शस्त्र होते त्यांची माहिती देण्यात आली आणि ते कशा प्रकारे चालवायचे हे पण सांगण्यात आलं. आणि या मधूनच सर्व विद्यार्थ्यांना एक पोलीस बनण्याची एक प्रेरणासुद्धा मिळाली. सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे जे प्रात्यक्षिक, डेमो आणि जी प्रभातफेरी होती त्यामध्ये सहभागी झाले होते आणि खरोखर आजचा एक उपक्रम खूप छान झाला. पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्र पोलीस दलातील सर्व पोलीस कर्मचारी, महिला आणि बंधू भगिनींना आजच्या स्थापना दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन जानेवारी ते आठ जानेवारी हे पोलीस स्थापना दिवस ॲज अ रायझिंग डे म्हणून आम्ही साजरा करत आहोत. यामध्ये रॅली, परत शालेय विद्यार्थ्यांना पोलिसिंगबाबत माहिती, पोलिसांची कामं काय आहेत, त्यांना good touch, bad touch, mobile awareness, तसेच पोलिसांची कर्तव्याबाबत सर्व इतभूत सूचना आम्ही त्यांना माहिती दिली जाते. तसेच रॅलीच्या दरम्यानमध्ये एक जनजागृती व्हावी, पोलिसांबद्दल माहिती मिळावी म्हणून जनतेलासुद्धा एक मॅसेज जातो आणि विद्यार्थ्यांना आपल्या पोलिसांचे जे वेपन्स आहेत, जे आमचे महाराष्ट्र पोलीसकडे वेपन्स आहेत, या वेपनबद्दल पूर्ण माहिती दिली जाते. त्या वेपनचे मॅकॅनिझम कसं आहे, ते वेपन काय आहे, ते वेपनचं नाव काय आहे, ते वेपन कुठल्या धर्तीवर काम करतो, ॲटोमॅटिक आहे का सेमी ॲटोमॅटिक आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना आम्ही इतिवृत्त माहिती देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.